AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कोतुळ–पांगरी शिवारात विहीर खोदकाम सुरू असताना जेलेटिनच्या स्फोटात उडालेला दगड डोक्यात लागून कोपरगाव तालुक्यातील एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी घडली. मयत कामगाराचे नाव नितीन धोंडीराव थोरात, वय 37, राहणार रांजणगाव, तालुका कोपरगाव असे आहे. पांगरी शिवारात त्र्यंबक दगडू काळे यांनी आपल्या बंधू सुखदेव डोंगरे यांच्या शेतातील विहीर खोदण्याचे काम राहुरी तालुक्यातील विजय आढाव या ठेकेदाराला दिले होते. गेल्या 8 दिवसापासून LR Poclain मशीनच्या साहाय्याने विहीर खोदण्याचे काम सुरू होते. शनिवारी दुपारी सुमारे 2 ते 2:30च्या सुमारास विहिरीतील दगड फोडण्यासाठी जेलेटिनचा स्फोट घडवून आणण्यात आला. यावेळी स्फोटामुळे उडालेला दगड दूर अंतरावर थांबलेल्या नितीन थोरात यांच्या डोक्यात जोरात लागला. त्यामुळे ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले आणि जागीच मृत्यू झाला. जखमी अवस्थेत कामगाराला तातडीने कोतुळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच अकोलेचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून जेलेटिन वापराबाबतची परवानगी व सुरक्षिततेच्या उपाययोजनांची चौकशी केली जात आहे. पत्रकार सुनील आरोटे, कोतुळ.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.